शिंदेंनी बाळासाहेबांचा फोटो वापरू नये, त्यांनी अमित शहांचा त्यांच्या मुलाकडून सल्ला घ्यावा असं राऊत म्हणत.
तर संजय राऊताचं उत्तर मी कशाला देऊ? शेवटी शिंदेसाहेब देतील उत्तर. आणि त्याला तोच सकाळपासून तेच कार्यक्रम आहे त्यांच्या मग आमच्या मग खूप काम आहे. सकाळी 7पासून रात्री 1 वाजेपर्यंत कामच संपत नाही. त्यांना फक्त तुमच्याशी बोलायचं राहतं, बाकी त्यांना काही काम राहत नाही. त्यामुळे ते बोलत असतात, तुम्ही आम्हाला विचारत असता. मला वाटतं काही फार सिरियस घ्यायची गरज नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो हा आदर्शनीय आदर्श आमच्याकरता आदर्श स्थळावर आहे. एक मोठा आदर बाळासाहेबाबद्दल आम्हा सर्वांना आहे. आणि संजय राऊत कुणालाही या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला हे असं म्हणू शकत नाही, कोणी राव, शिंदेसाहेब असो की महाराष्ट्राची जनता राव, की बाळासाहेबांचा फोटो का लावला. अनेकाच्या घरी बाळासाहेबांचा फोटो आहे आणि असा फोटो लावून शेवटी जे संस्कार आम्हाला मिळतात, बाळासाहेबांनी जीवनात जे काम केलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींनी, तर त्या जीवन करण्यात प्रेरणा लावतात, म्हणून फोटो लावतो आम्ही आणि त्यातनं आम्हाला प्रेरणा मिळते.